नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवस, गायगोऱ्याची बारस किंवा वसुबारस असं म्हणतात. मग उद्या धनत्रयोदश, नंतर नरकचतुर्दशी, मग लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज असे आता सलग रोजच सण आहे. एक दिवस तरी भाकड आलेला आहे त्याच्यामध्ये रविवारचा. आता हा Video आम्ही दुपारी करतो आहोत आणि संध्याकाळी पाच वाजता तुमच्या समोर पडेल. संध्याकाळी पाच वाजता म्हणजे तोपर्यंत बिहारमधल्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याची अर्ज भरायचा शेवटचा दिवस. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा शेवटचा दिवस तोंडावर आलेला असताना सुद्धा अजूनही इंडिया आघाडीतलं जागा वाटप झालेलं नाही. कोणी किती जागा लढायची ह्याच्यावरती सगळं अडून बसलेलं आहे आणि Delhi आणि पटना अशा सगळ्या वाऱ्या चालू आहेत. खरं तर आश्चर्याची गोष्ट ही आहे, आम्ही जेव्हा वारंवार टीका करत होतो की तुम्हाला आधी सगळ्यात पहिल्यांदा वस्तुस्थिती काय आहे, प्रत्यक्ष जागा लढवणे, कोण किती लढणं, हे गोष्ट आधी क्लिअर कराव्या लागतील बाकीच्या सगळ्या गप्पा करण्याच्या पेक्षा. आणि तेव्हा यांनी झोपा काढल्या म्हणा किंवा यांच्यातले मतभेद संपले नाहीत म्हणा. तिकडे एन डी एनी त्यांच्या त्यांचं जागा वाटप चार दिवसापूर्वीच स्पष्ट केलं. जे काय दोन चार पाच जागांचा त्यांच्यावरती वाद आहे त्याच्यावरती सोल्युशन काढायचं, मार्ग काढायचं चालू आहे. पण इकडे मात्र अजून प्रत्यक्ष जागा वाटपच ठरलेलं नाही. भारतीय राजकारणाचा तिढा काय झालाय तो ह्या निमित्तानं तुम्ही समजून घ्या. कोणाला असं वाटेल की हे फक्त बिहारमधली स्थिती आहे आणि हे इंडिया आघाडीचे टीका करायचे, काही समजा तुम्ही. याच्यापूर्वी याच पद्धतीने Delhi चं जागा वाटप अडकून बसलेलं होतं. Delhi ची विधानसभेची निवडणूक होती, लोकसभेसाठी Congress आणि आम आदमी पक्ष हे एकत्र आले होते, पण विधानसभेसाठी काही काही जमायला तयार नव्हतं. पंजाबमध्ये हेच हाल झालेले होते. तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, Congress आणि प्रादेशिक पक्ष जे त्यांच्यामधले जे वाद होत चाललेले आहेत त्याची दोन कारणं आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे Congress ला आपण राष्ट्रीय पक्ष आहोत, राहुल गांधींचं नेतृत्व हेच खरं नेतृत्व आहे आणि ते ज्या पद्धतीने भाजपशी डायरेक्ट खेटतात, मोदींना बोलतात आणि ह्या सगळ्यातून त्यांची एक प्रतिमा तयार होते असं Congress वाल्यांचं म्हणणं आहे. Congress ला लोकसभेमध्ये नव्याण्णव जागा भेटल्याच्या नंतर, प्राप्त झाल्याच्या नंतर, मिळाल्याच्या नंतर, आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे राहुल गांधी आता अधिकृतरित्या विरोधी पक्षनेते झालेले, त्याच्यामुळे Congress जनांच्या अपेक्षा वाढलेल्या असणे, कर्नाटकामध्ये त्यांना एक हाती त्यांचं त्यांचं बहुमत मिळालं, त्यांना कोणाची आधार घ्यायची गरज पडलेली नाही. तेलंगणामध्ये पण त्यांना त्यांचं त्यांचं बहुमत मिळालं, बी आर एस सारखा स्थानिक पक्ष बाजूला फेकला गेला.
हिमाचल छोटं का असेना पण त्यांना त्यांचं पण तिथे सरळ डायरेक्ट भाजपशी त्यांची लढत होती, त्यामुळे मी तो विषय घेत नाही. पण ज्या ठिकाणी प्रादेशिक पक्ष होते, कर्नाटकामध्ये एच डी कुमारस्वामींना यांना पाठिंबा द्यावा लागला होता एक काळी, नंतर तो काढून घेतला, काय झालं वेगळी गोष्ट. पण त्या पार्श्वभूमीवर त्यांना त्यांचं बहुमत प्राप्त झालं, त्यांच्या अपेक्षा वाढल्या. तेलंगणामध्ये बी आर एस भारत राष्ट्र समिती तिला पाडून हे येतील की नाही हे कोणाला वाटत पण नव्हतं, पण भा Congress चं स्वतःच्या जीवावरचं बहुमत आलं तेलंगणामध्ये सुद्धा, की जे कोणाला वाटत नव्हतं Congress चं येईल म्हणून. आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे की बिहारमध्ये जे वाद चालू आहे त्याची पार्श्वभूमी ही सगळी अशी आहे. ज्या ठिकाणी प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक पक्षांना Congress गिळंकृत करते म्हणा किंवा उलट ते प्रादेशिक पक्ष पश्चिम बंगालमधले किंवा त्याच्यानंतर पंजाबमधली गोष्ट आहे, या दोन्ही ठिकाणी प्रादेशिक पक्षांनी Congress ला गिळंकृत केले. हे जे दोघांच्या आपसामधले वाद चालू आहेत ना, आणि Delhi मध्ये दोघं एकमेकांच्या पायात पाय अडकले, तिथं भाजपला संधी मिळाली. पश्चिम बंगालचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. अधीर रंजन चौधरी सारखे जे Congress चे नेते राहिलेले लोकसभेमध्ये, त्यांनी अधिकृतरित्या अशी भूमिका घेतलेली होती की ममता बॅनर्जींची बरोबर काहीच हे करायची गरज नाही, कारण की त्याच आपल्या पक्षाला जास्त मारक आहेत. त्यांचा निवडून आलेला एकमेव आमदार तो पण त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये घेऊन टाकला. आता त्यांची तिथं विधानसभेतल्या जागा झाल्या शून्य, मागच्या निवडणुकीची गोष्ट सांगतो. आणि लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर अधीर रंजन चौधरीचा पराभव केला, बाहेरून मुसलमान उमेदवार आणला त्याच्या मतदारसंघामध्ये. म्हणजे त्यांना भाजपला हरवण्याच्या पेक्षा भा Congress ला हरवण्यामध्ये कसा रस आहे हे अधीर रंजन चौधरीचं पश्चिम बंगालमधला आरोप आहे. Delhi चं तर युनिट अरविंद सिंग लवली सारखे त्यांचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी राजीनामा देऊन शेवटी भाजपमध्ये निघून गेले. का तर हे आम आदमी पक्षाशी साटलोट करायलेत म्हणून विधा लोकसभेच्या वेळेसची गोष्ट आहे. किंवा कन्हैया कुमार सारखं बिहारमधलं पार्सल त्यांना तिथं तेजस्वी यादवला नकोय म्हणून तुम्ही इकडे आणून आमच्यावरती थोपवलं, त्याची तर अमानत जप्त झाली, ती गोष्ट वेगळी. हा जो संघर्ष चालू आहे Congress आणि प्रादेशिक पक्ष, आत्ता बिहारच्या निवडणुकीला ही सगळी पार्श्वभूमी आहे. मागच्या वेळेस Congress ला सत्तरच्या जवळपास जागा दिल्या होत्या आणि त्यांच्या फक्त एकोणीस जागा निवडून आल्या. सगळ्यांचं म्हणणं असं होतं की जर ह्याच्याऐवजी ह्या सगळ्या जागा, जास्तीत जास्त जागा स्वतः राष्ट्रीय जनता दलाने लढवल्या असतात, त्यांचं सरकार आलं असतं, कशाला आपण ह्यांच्या नादाला लागत बसलो. बरं, राष्ट्रीय पातळीवरती राहुल गांधी भावी पंतप्रधान आहेत, त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य, हे सगळं स्पष्ट सांगितल्याच्या नंतर सुद्धा राहुल गांधी किंवा Congress चे नेते बिहारमध्ये तेजस्वी यादव पुढचे मुख्यमंत्री ते सांगायलाच तयार नाहीत. आधी त्यांनी एकत्र रॅली काढली, त्या रॅलीमध्ये कन्हैया कुमार किंवा पप्पू यादव सारख्यांना त्या मंचावर चढू दिलं नाही, त्यांना बाहेर खाली हाकलून दिलं गेलं. म्हणजे हा जो सगळा संघर्ष आहे, बरं नेहमी आमचं असं म्हणणं आहे की जसं एखाद्या घरातलं भांडण असतं ते जोपर्यंत घरात राहतं तोपर्यंत त्याची कोणी दखल घेत नाही.
त्या पद्धतीनं एन डी एमध्ये पण वाद आहेत ना, प्रचंड वाद होते, प्रचंड सगळं हे होतं. पण त्यांनी जेव्हा प्रत्यक्षामध्ये सत्तेचं स्वार्थ जेव्हा साधायचं म्हणलं, सत्तेचं गणित जमवायचं म्हणलं की बरोबर त्यांनी सगळी ॲडजस्टमेंट करून घेतली. उपेंद्र कुशवाहासारख्यांनी तर अगदी शेवटच्या शेवटच्या वेळेस पण करून घेतली. आणि ह्या सगळ्यातून एन डी ए जागा वाटप करून घेऊन त्यांनी जास्तीत जास्त जागांवरती मतैक्य घडवून आणून त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या मतदाराच्या समोर एक चांगला संदेश दिला. मी हा मुद्दा वारंवार मांडतो की त्यांचा त्यांचा मतदार, मला असं आत्ताच्या ह्या पात ह्या स्टेजला असं म्हणायचं नाहीये की बाबा एकूण सगळ्या मतदारांमध्ये काय फरक पडेल. Congress चा म्हणून किंवा राष्ट्रीय जनता दलाचा म्हणून किंवा तथाकथित पुरोगामी म्हणून एक असा मतदार आहे आणि हिंदुत्ववादी असा एक मतदार आहे. गेल्या म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या राम रथयात्रेच्या नंतर अडवाणींच्या एक्क्याण्णवची नंतर लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून ते आज तागायत भाजपनी स्वतःचा म्हणून एक हिंदुत्ववादी मतदार पक्का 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 करत चाललेला आहे. त्यांची आता मतांची टक्केवारी राष्ट्रीय पातळीवर छत्तीस टक्क्यापर्यंत इतकी मोठी पोहोचलेली आहे. तीस एकतीस टक्क्यावरून त्यांनी छत्तीस टक्क्यांपर्यंत मजल मारलेली आहे. अशा पातळीवरती त्यांचा त्यांचा मतदार पक्का आहे, त्यांनी तो पक्का केला तर ह्यांना ह्यांचा मतदार जो आहे तो पक्का करणं भाग आहे ना. नंतर जे फ्लोटिंग म्हणजे तरंगते मतदार आहेत, ज्याचं निर्णय शेवटी होतो ते वेळेप्रसंगी कोणाची हवा आहे किंवा काय सगळं एकूण जनमत तयार होतं त्याच्याप्रमाणे फिरतो. पण मूळ तुमचा म्हणून जो मतदार आहे, आज बिहारमध्ये भाजपचा किंवा एन डी आघाडीचा, नितीश कुमारांचा, चिराग पासवान यांचा यांचा म्हणून जो मतदार आहे तो त्यांच्या पातळीवरती जागा वाटप झाल्यामुळे त्यांचा त्यांचा पक्का झाला तो. ह्याच्या नेमकं उलट Congress असो, राष्ट्रीय जनता दल असो, मायावतीचा बहुजन समाज पक्ष आहे, प्रशांत किशोर यांचा पक्ष आहे, ओवेसीनी निवडणूक लढवण्यास सांगितलेले, आम आदमी पक्षांनी सांगितलेले, ह्या सगळ्यांनी काय केलं, या सगळ्यांची मतं वोट बँक एकच आहे, एका ठराविकच गल्ल्यावरती सगळे हल्ला करायला लागलेत. मग त्याच्यामध्ये जर तुमचं आपसामध्ये समन्वय नसेल, तुमचं आपसामध्ये मतैक्य नसेल तर ते सगळे मतं विभागल्या जातील ना, हे कोणालाही कळतं ना. त्यासाठी काय राजकीय पंडिताची आमच्यासारख्यांना Video करून सांगायची काही गरजच नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रादेशिक पक्ष पातळीवरती प्रादेशिक पक्षांना महत्त्व दिलं पाहिजे आणि राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय पक्षांना दिलं पाहिजे, राष्ट्रीय नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. हा फॉर्म्युला Maharashtra तून सगळ्यात पहिल्यांदा समोर गेला. भाजप आणि Shivsena ही स्वतंत्रपणे म्हणजे बाकीच्या विरोधी पक्षांबरोबर न जाता एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्र आले आणि या एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत नंतरची विधानसभेची निवडणूक प्रमोद महाजन तेव्हा हयात होते, बाळासाहेब ठाकरे हयात होते, गोपीनाथ मुंडे हयात होते आणि तेव्हा असा फॉर्म्युला ठरलेला होता की राज्यामध्ये Shivsena मोठा भाऊ आहे, केंद्रामध्ये मात्र लोकसभेच्या जागा भाजप जास्त लढवेल, भाजप मोठा भाऊ. आणि हे बिना तक्रार चालत राहिलं. नंतर काय वादविवाद केले उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला, ती गोष्ट वेगळी, पण तोपर्यंत ते चालत होतं ना.
एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीपासून ते पार अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक होईपर्यंत इतक्या दीर्घकाळपर्यंत भाजप आणि शिवसेनेची ही युती टिकली. त्याच्यामध्ये राज्याच्या पातळीवरती Shivsena आणि केंद्राच्या पातळीवरती भारतीय जनता पक्ष हे सगळ्यांना मान्य झालं. पण त्याच्यातही सुद्धा बरं पुन्हा तेच सांगतो, म्हणजे Maharashtra चीच परिस्थिती पुन्हा आता इकडे येऊन बसलेली आहे. याच्यातही दोन हजार चौदाला जेव्हा युती फिसकटली, आघाडी पण फिसकटली आणि भाजपने आपण एक नंबरचा मोठा भाऊ होऊन दाखवलं आणि त्याच्यानंतर मात्र भाजपने शिवसेनेचं ऐकलं नाही. आता ह्यांना भीती अशी आहे, बिहार कुठल्याही कारणाने आपण असं समजूयात की बाबा Congress ला जास्त मतं मिळाली किंवा जास्त जागा मिळाल्या आणि त्या तुलनेमध्ये राष्ट्रीय जनता दल मागं फेकल्या गेल्या, किंवा उलटी परिस्थिती, राष्ट्रीय जनता दलाला जास्त हे मिळालं आणि भाजप Congress मा पिछेहाट झाली. दोघांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. म्हणून याच्यासाठी आता हा जो गोंधळ तयार झाला आणि एकच दोघांचे वोट बँक असल्यामुळे त्याच्यामुळे जर आता ही निवडणूक त्यांनी स्वतंत्रपणे लढली तर एका अर्थाने त्यांना त्यांचा फायदा असं म्हणायची पाळी आलेली. त्याच्यावरची ही उसंतवाणी. संपेनाच तिढा जागा वाटपाचा इंडी आघाडीचा बिहारात, सत्ताधारी बसे करुणी वाटप आदळ आपट इंदी इंडीमध्ये. सगळ्यांना हव्या सगळ्याच जागा, सामंजस्य धागा तुटलेला. लावणी बाशिंग गुडघा सजला, तेजस्वी नटला मुख्यमंत्री. काँग्रेसींना तेज जरा सहावेना, नेताच ठरेना कोण यांचा. इंडी आघाडीत सावळा गोंधळ काढतात कळ दुसऱ्याची. कांत म्हणे ऐसे रण मैदानात युद्ध आपसात बरे नव्हे. तुम्ही प्रत्यक्ष आधी एकत्र रॅली काढली, सभा घेतल्या, एकत्र आणा म्हणून सांगितलं, ह्याच्यापेक्षा आधीच वेगवेगळं सांगायचं होतं ना. जसं ममता बॅनर्जीचं ह्या बाबतीमध्ये एक मानावं लागेल, आम्ही Congress ची युती करणारच नाही, सगळा पूर्णच्या पूर्ण जागा आमच्या आम्हीच वाटप करू, हां लोकसभेला तुमचं ऐकूत किंवा बाहेर म्हणजे पश्चिम बंगालच्या बाहेर तुमचं ऐकू, ही अशी स्पष्ट भूमिका घेतली, त्यांना फायदा झाला. लालू प्रसाद यादवांचा पक्ष, तेजस्वी यादवांचा पक्षाने ही जर अशी स्पष्ट भूमिका घेतली असती तर त्यांना त्याचा फायदा झाला असता. आता काय होणार माहिती का, वेळेवरती कमी जास्त जागा लढवणे किंवा सगळ्या जागा लढवायची ह्यांची तयारी नाही. उद्या युती फिसकटली तरी, आघाडी फिसकटली तरी प्रत्यक्ष Congress ला पण सगळ्या जागा लढवता येतील असं नाही. आणि ह्या सगळ्यातून त्यांच्या मतदार मतदारापर्यंत जाणारा संदेश जो आहे तो सगळा संशयास्पद आहे. त्याच्यामुळे हे शहाणपण होतं. एक तर तुम्हाला जर कुठल्याही परिस्थितीमध्ये आघाडी करायचीच होती तर सगळं बाकीचं बाजूला ठेवायचं, जागा कमी जास्त मिळतील पण आघाडी करायची. आता माहित नाही हा Video तुमच्या समोर येईपर्यंत तोपर्यंत अंतिम निर्णय काय झालेला असेल तो, कारण की अर्ज भरायची शेवटची तारीख आहे. दुसरीकडून जर तुमचं जमत नव्हतं तर तेही निवडणुकीच्या पुरेसा आधी निर्णय घ्यायचा आणि त्या पद्धतीनं स्वतंत्रपणे लढायचं, तोही निर्णय घ्यायचा. Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं भाजप, Shivsena, Congress आणि राष्ट्रवादी चौघे जण दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र लढले होते, पण तो निर्णय आधी झाला होता, निवडणुकीच्या तोंडावर नव्हता झाला.
इथे प्रत्यक्ष जागा वाटपाची वेळ आली तरी पण निर्णय होत नाहीये, ही त्याच्यातली अडचणीची बाब आहे. आता जेव्हा हा त्यांचा निर्णय होईल म्हणा किंवा आता ही अर्ज भरायची तारीख निघून जाईल म्हणा आणि त्याच्यानंतर अर्ज मागं घ्यायची, म्हणजे खरं तर आता अशी परिस्थिती झाली की अर्ज मागं घेतल्याच्या नंतरच कळेल की कोणाचा कोणाला <laughs> पाठिंबा आहे आणि कोण कुठे उभे आहे. तोपर्यंत काही कळायला मार्ग नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.